कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत, ज्यात सगळ्यात महत्त्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ, त्याच्याकरता आम्ही विजेचं त्या ठिकाणी सोलरायझेशन सुरू केलं.
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या देशामधील शेतकरी बांधवांसाठी पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून राबवली गेलेली PM किसान योजनेचा नुकताच हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते बिहार येथील कार्यक्रमात वितरित करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे PM किसानच्या धर्तीवर राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तर शेतकरी बांधवांनो, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी नक्की करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर महायुती सरकारच्या माध्यमातून म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5 हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते बिहार येथील कार्यक्रमानिमित्त 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे नुकतेच 2 दिवसापूर्वी PM किसान योजनेचा 19वा हप्ता देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 22,000 कोटी रुपयाच्या वितरण झालेलं आहे. शेतकरी बांधवांना हप्त्याचं वितरण सुद्धा झालेलं आहे. पण अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 19वा हप्ता जमा झालेला नसेल. तर शेतकरी बांधवांनो, त्या हप्त्याला हप्ता जमा होण्यास सुरुवात जमा होत आहे. 1-2 दिवस मागेपुढे होऊन तो हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांची eKYC पूर्ण होती, बँक खात्याशी आधार संलग्न होतं आणि लँड सीडिंग नंबर येस होतं, हे 3 ते 4 डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 19 हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागली महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण कधी होणार. तर शेतकरी बांधवांनो, त्या दिवशी जर बघितलं तर आपण 24 फेब्रुवारी, तर शेतकरी बांधवांनो 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसान योजनेच्या 19 हप्त्याचं वितरण देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्या दिवशी झालेलं आहे. तर त्याचाच एक कार्यक्रमाचं प्रक्षेपण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर येथे चालू होतं. तर त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी आश्वासनं शेतकरी बांधवांना दिली होती त्यामधलं एक महत्त्वाचं असं आश्वासन म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना वार्षिक 12,000 रुपये येत गेले, म्हणजे PM किसानचे 6, नमो शेतकरी योजनेचे 6 असे म्हणून 12,000 येत गेले. तर त्यामध्ये आता आम्ही वाढ करणार आहोत, 3,000 रुपयाची वाढ करणार आहोत. तर आता शेतकरी बांधवांना 3,000 रुपयाचा हप्ता नमो किसान सन्मान योजनेचा येणारा हप्ता 6वा आहे, तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 3,000 रुपयाचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून नागपूर येथे बोलताना त्यांच्या माध्यमातून नागपूर येथे कार्यक्रमानंतर त्यांच्या माध्यमातून बोलताना सांगितण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये 1 मार्चच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किंवा 1 मार्चला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी बांधवांना 3,000 रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता ज्या शेतकरी बांधवांना आलेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.